नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर स्वामी सेवेमध्ये आपल्याला बरेच प्रचिती आणि बरेच अनुभव येत असतात. तर त्यातलेच काही अनुभव माझ्याकडे आहेत, तर तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर अनुभव असा आहे की शस्त्रक्रिया न करता एका स्वामी भक्ताला हृदयविकारातून मुक्तता मिळालेली आहे. तर ती कशी स्वामींची त्यांच्यावर कृपा झाली आणि कशाप्रकारे त्यांना न शस्त्रक्रिया त्यांच्यावर होता, न काही ऑपरेशन करता त्यांना त्या हृदयविकारातून मुक्तता मिळालेली आहे, ते आपण आता या अनुभवामध्ये बघूया. तर चला मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. मी एक सर्वसामान्य सेवेकरी असून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने मी जीवनपथावर वाटचाल करीत आहे. महाराजांच्या कृपेने मोठ्यातले मोठे संकट कसे परतून जाते याचा अनुभव नक्की नुकताच येऊन गेला. मी एका लग्न समारंभात गेलो असता अचानक तब्येत बिघडली. खूप घाम फुटला. शहरातील डॉक्टरांकडे मला नेले. डॉक्टरांनी तपासणी करून तात्पुरते इलाज केले. नंतर नाशिक येथे तपासणीसाठी जाण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. सारे कुटुंबच हादरले. पैशांची तजवीज करून नाशिकला तपासणीसाठी गेलो. नाशिकला जाण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यावे व परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद घ्यावा म्हणून दिंडोरीला गेलो. परमपूज्य गुरुमाऊली समोर सारी परिस्थिती मांडली. परमपूज्य गुरुमाऊली म्हणाले, महाराजांवर श्रद्धा ठेवा, मात्र विज्ञानाने तपासून घ्या. त्यांच्या शब्दांनी मला धीर मिळाला. नाशिकला डॉक्टरांनी तपासणी केली असता 99% ब्लॉकेजेस निघाले. आम्ही सर्वजण निराश झालो, घाबरलो. ताबडतोब अँजिओप्लास्टी करावी लागेल. साऱ्या कुटुंबियांनी मिळून निर्णय घेतला. पैशांची जुळवाजुळव करून काही रक्कम दवाखान्यात भरली व त्याच दिवशी संध्याकाळी ऑपरेशन करण्याचे ठरवले. दिवसभर विचारात होतो. मनातल्या मनात स्वामींचा जप सुरू होता. पत्नी तर स्वामीवर हक्काने रागवत होती. आपला सौभाग्य सुरक्षित राहावं म्हणून स्वामींना साकडे घालत होती. सायंकाळी मला अँजिओप्लास्टीसाठी स्ट्रेचरवर ऑपरेशनसाठी नेत होते. स्वामींना कळकळून प्रार्थना केली की स्वामी महाराज, मला न्यायचेच असेल तर असेच घेऊन जा, पण माझ्या कुटुंबावर आर्थिक संकट आणू नका. घरातील कर्ता मीच असल्याने आपल्यानंतर कुटुंबाचे काय होईल हा प्रश्न सतावत होता. सर्व भार स्वामीवर सोबत ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो.
अँजिओप्लास्टी सुरू झाली. ऑपरेशनचा भाग म्हणून स्प्रिंग माझ्या शरीरात घालायच्या होत्या, पण शरीरात घालत असताना त्या पुन्हा पुन्हा बाहेर येत होत्या. काही केल्या स्प्रिंग शरीरात जात नव्हत्या. डॉक्टर आश्चर्यचकित झाले. म्हणाले, एवढा मोठा दैविक चमत्कार आजच पाहतोय. सकाळी एन्जिओग्राफीत 99% ब्लॉकेज आणि संध्याकाळी मात्र एकही ब्लॉकेज नाही. डॉक्टरांच्या बोलण्यावर विश्वास बसेना. आनंद आणि आश्चर्य मनात दाटलेले. श्री स्वामी समर्थ महाराजांचीच ही कृपा. स्वामींची कृपा आल्यावर मोठ्यातले मोठे संकट असे पळून जाते. कालांतराने आम्ही कुटुंब आनंदात परमपूज्य गुरुमाऊलींना भेटायला गेलो. गालातल्या गालात हसत त्यांनी स्वागत केले. आम्ही काय सांगणार ते त्यांना आधीच माहिती होते. आजवर केलेल्या स्वामी सेवेचा हा परिणाम म्हणत त्यांनी आशीर्वाद दिले. श्री स्वामींवरची आणि परमपूज्य गुरुमाऊलींवरची श्रद्धा आणखी प्रगाढ झाली. सर्वांवर स्वामींची अशीच कृपा राहो हीच स्वामीचरणी व परमपूज्य गुरुमाऊलींचरणी प्रार्थना. श्री भगवान पाटील, शहादा. हे जे अनुभव शेअर केलेले आहे त्यांचं नाव भगवान पाटील, हे शहादा येथून आहेत. तर त्यांनाही एवढी मोठी प्रचिती स्वामींनी दिलेली आहे. एवढं मोठं संकट त्यांच्यावर आलेलं, हे स्वामींनी कशाप्रकारे टाळलं त्यांच्यावरचं संकट, हे त्यांनी अनुभव आपल्याबरोबर शेअर केलेला आहे. तर ते म्हणतात ना, संकट आहे ते येणारच आपल्यावर, पण त्या संकटामधून अलगदपणे स्वामी आपल्याला बाहेर काढतात. त्या संकटाची आपल्याला झळही लागू देत नाही. तर त्याचंच हे उदाहरण आहे तुमच्यासमोर की केवढं मोठं संकट होतं त्यांच्यासमोर, ते स्वामींनी त्यांना सहजच त्यातून बाहेर काढलं. त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही आणि एवढं मोठं संकट त्यांच्यावरून टळलं, ही खूपच मोठी गोष्ट आहे. आणि स्वामींच्या आशीर्वादाने, देवी चमत्काराने अशक्यही शक्य घडू शकतं. तर अशातलाच हा प्रकार त्यांच्याबरोबर झालेला आहे. तर आपण स्वामी सेवा ही सोडली नाही पाहिजे. अशा संकटाच्या काळी आपण जे नामस्मरण करतो, जी सेवा स्वामींची करतो, त्याचा संचय आपण करून ठेवला पाहिजे, ते संग्रह आपण करून ठेवलं पाहिजे. तर ते अशा संकटाच्या वेळी त्या पुण्याचा, त्या सेवेचा आपल्याला उपयोग होतो. तर तेच स्वामी आपल्याला आशीर्वाद रूपी संकटाच्या वेळी आपल्याला ते देत असतात. तर स्वामींची सेवा ही आपण सोडली नाही पाहिजे. काही कारणासाठी जर तुम्हाला अडचण आली असेल किंवा काही प्रॉब्लेम असतील तर तुम्ही थांबू शकता. 2-3 दिवस तुम्ही सेवा केली नाही, काही जर तुमची मनस्थिती नसेल किंवा घरात काही अडचण असेल तर तुम्ही थांबू शकता, पण सोडू नका. स्वामींची सेवा ही परत आणि तुम्ही आणखीन जोमाने आणि आणखीन उत्साहाने स्वामींच्या सेवेत बसा, स्वामींचं नामस्मरण करा. रोजचे 3 अध्याय 11 माळी जप हे तुम्ही करा. 11 माळी जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्हाला जेवढ्या जमत असतील तेवढ्या तुम्ही माळ ओढा, स्वामींचं नामस्मरण करा. नामस्मरणात खूप ताकद आहे. कुठलीही सेवा जमली नाही तर तुम्ही नामस्मरण करत राहा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा अनुभव, कसा वाटला आजचा व्हिडिओ, तर नक्की कमेंट करा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.